जळगावच्या धरणगाव नगरपालिका हद्दीतील चोपड्या रस्त्यापासून महादेव मंदिरापर्यंतच्या संरक्षक भिंत व रस्त्याच्या निकृष्ट बांधकामाविरोधात तक्रारी करण्यात आल्या होत्या. थर्ड पार्टी ऑडिटमध्येही त्रुटी मिळून आल्या असून तरीही संबंधितांवर कारवाई न केल्याचा आरोप करत माजी नगरसेवक भागवत चौधरी व शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे आज दिनांक तीन एप्रिल रोजी धरणगावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आमरण उपोषण करण्यात आले. नगरपालिकेवर लोकनिधीच्या अपव्ययाचा आरोप करत जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक तीन एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता धरणगाव येथे आमरण उपोषण करत केली आहे.
जय भवानी, जय शिवाजी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.